हॅलो फ्रेंड्स, आपण पाहूया gatha navnathanchi. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सर्व गाववाले गोरक्षनाथांकडे आलेले असतात व सांगत असतात की महेंद्र वर्मांनी आता धान्यसुद्धा आमचं काढून घेतलं आहे. इकडं हातून एक चांगलं केलं तर दुसऱ्या हातून तिने वाईट केलं, असे ते करत आहेत. ते मंदिर तर उघडे केले, पण आता धान्य सगळं त्यांनी त्यांच्या कोठारामध्ये टाकले आहेत. बाबा, आता आम्ही काय करायचं तुम्हीच सांगा. गोरक्षनाथ सांगू लागतात, हो, त्याने जे काही केलं ते चुकी केलं आहे. त्याने एक हाताने चांगलं केलं तर दुसऱ्या हाताने त्यानं वाईट केलं, असं त्यानं करायला नको होतं, असं त्यानं प्रजासोबत वागायला नको होतं. बरं ठीक आहे. अचानक गोरक्षनाथ उठतात व गाववाले विचारतात, आता तुम्ही कुठे चालला आहात? गोरक्षनाथ सांगू लागतात, मी आता भिक्षा मागायला जात आहे. तुम्ही काहीही काळजी करू नका, आजच्या पुरतं मी तुमची जेवणाची व्यवस्था करेल. गाववाले म्हणतात, पण तुम्ही भिक्षा मागणं आम्हासनी योग्य वाटत नाही आहे, तुम्ही नका जाऊ. गोरक्षनाथ म्हणतात, तुम्ही नाथपंथांवरती भक्ती करता, प्रेम आहे, त्याच्यामुळे आम्हासनी तुमचं दुःख पाहावं लागेल, त्यामुळे मला जावं लागेल व तुमच्यासाठी काहीतरी करावं लागेल. पण गाववाले म्हणतात, पण तुम्ही नका जाऊ, तुम्ही भिक्षा मागणं आम्हासनी हे काही चांगलं वाटत नाही आहे, तुम्ही तसे नका करू. आणि गाववाले तरी किती देतील देऊन देऊन तुम्हासनी. गोरक्षनाथ म्हणतात, या जोळीमध्ये जेवढं पडेल ते तुम्हा सर्वांसनी पुरेल, तुम्ही त्याची काळजी नका करू. तसे म्हणून गोरक्षनाथ निघू लागतात. पुढे आपण पाहतो, गोरक्षनाथ भिक्षा घेऊन आलेले असतात व ते म्हणू लागतात, आता तुम्ही जा आणि गाववाले जे कोणी भुके असतील, त्यांना अन्न पाहिजे असेल त्यांना इकडे बोलवून या, त्यांना सर्वांना अन्न मिळेल. पण गाववाले म्हणू लागतात, पण आम्हासनी वाटत नाही की हे सर्वांसनी पुरेल असं. गोरक्षनाथ म्हणतात, आता साक्षात अन्नपूर्णा देवी मला प्रसन्न झाले आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याची काळजी नका करू. जेवढेसुद्धा लोक येतील तेवढ्या सर्वांना अन्न मिळेल. त्यामुळे मी सांगत आहे, जे कोणी उपाशी असतील त्यासनी इकडे घेऊन या, आजच्या पुरतं त्यासनी जेवण मिळेल आणि सर्वांना मिळेल. गावातले लोक म्हणू लागतात, बरं ठीक आहे, आम्ही घेऊन येतो सर्वांसनी, जे कोणी भुके आहेत त्यांना. तसे म्हणून ते निघू लागतात. इकडे आपण पाहतो, पुढे आपण पाहतो पशुपतीनाथांचं जो दर्शन घ्यायला आलेला असतो तो म्हणत असतो, मी जोपर्यंत गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेत नाही तोपर्यंत मी इथून काही जाणार नाही. पण गाववाले त्याला म्हणत असतात, अरे तिथे सैनिक आहेत, ते तुला आत सोडत नाहीत, तू कसे करशील? तो म्हणत असतो, नाही, मी दर्शन घेतल्याशिवाय इथून काही जाणार नाही, मी इथेच बसून राहील, मला केव्हा मिळते मलासुद्धा ते पाहायचं आहे. पण त्याला गाववाले समजू लागतात, अरे गोरक्षनाथ आहेत आणि बडे बाबासुद्धा आहेत, ते काहीतरी करतील तुझ्यासाठी, तू असे नको बसून राहूस. तो म्हणू लागतो, नाही, मला दर्शन घेतल्याशिवाय मी इथून काही जाणार नाही. पुढे आपण पाहतो, गोरक्षनाथ हे अन्न शिजवण्यासाठी तयार होतात व.
तेवढ्यात तिथे मच्छिंद्रनाथ येतात व बोलू लागतात, अरे हे काय करत आहेस? आपल्या दोघांसाठी इतके अन्न का बरं शिजवत आहेस? गोरक्षनाथ सांगू लागतात, हे आता आपल्या दोघांसाठी नाही आहे. गावातले लोक कित्येक उपाशी आहेत, त्यांच्यासाठी मी आज भंडारी केला आहे व सर्वांना आज अन्न मिळेल. मच्छिंद्रनाथ सांगू लागतात, बरं तू आधी त्याच्या आधी भिक्षा मागितलीस का? गोरक्षनाथ म्हणतात, हो मी भिक्षा घेऊन आला आहे. मच्छिंद्रनाथ म्हणतात, बरं ठीक झालं, चांगलं केलंस तू, हे सर्वांसाठी अन्न करत आहेस, पण हे आजच्यापुरतं झालं, पण उद्याच्याला काय? आपल्याला हे कायमस्वरूपी काहीतरी केलं पाहिजे व सर्वांना अन्न रोजच्या रोज मिळायला पाहिजे. पुढे गोरक्षनाथ बोलू लागतात, मच्छिंद्रनाथांनी द मंदिराचे दरवाजे तर उघडे केले, पण त्यांनी सर्व धान्य को आपल्या कोठाळीमध्ये आणून ठेवलं आहे. हे त्यानं काही चांगलं केलेलं नाही. मच्छिंद्रनाथ सांगू लागतात, हो मला वाटलं त्यानं आता दरवाजे सर्व उघडले आहेत मंदिराचे, तो आता भक्तिमार्गाला लागेल आणि चांगलं वागा लागेल आणि प्रजासोबत चांगलं वागेल असं मला तो वाटला होता, पण त्यानं तसं काही केलेलं नाही. उलट तो आता वाईट वागत आहे. पुढे आपण पाहतो गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ अन्नपूर्णा देवीला नमस्कार करतात. पुढे आपण पाहतो सर्व लोक जेवण्यासाठी येतात व सर्वांना जेवण मिळतं. गोरक्षनाथ सांगू लागतात, हे जेवण, हे भंडारा आपण जे केलं आहे, तुम्ही आता गुरुदेव दत्त आणि महादेव यांचं स्मरण करा आणि भोजनाला सुरुवात करा. इकडे आपण पाहतो श्रीपाद मौनमध्ये असतो व त्याचा भाऊ तो बसलेला असतो. त्याची आई येऊन विचारते, अरे तू आज काही ईश्वरपिंड तयार केलेलं नाहीस आणि तुझं जे काम होतं ते का बरं केलेलं नाहीस? तो सांगू लागतो, मला आज कंटाळा आला आहे आणि आज एक दिवस नाही केलं तर काय होईल? त्यांची आई सांगू लागते, अरे तसं नसते, जे तुझं काम आहे तू ते कर आणि जे आहे ते अखंडपणे पूर्ण कर, असे क चुकवू नकोस. श्रीपादची आई श्रीपादला सांगू लागते, अरे श्रीपाद हे बघ, त्यांनं जे तू सांगितलं होतंस ते काम केलेलं नाही, आता काय करायचं मग? त्याला श्रीपाद सांगू लागतो, हे बघ, जे तुला काम दिलं आहे तू तू व्यवस्थितपणे पूर्ण कर आणि अखंडितपणे पूर्ण कर, त्याच्यामध्ये कोणतंही खंड आणू नकोस, एक दिवससुद्धा चुकवू नकोस, मग जे मागील तू केलं आहेस ते व्यर्थ होईल, त्याच्यामुळे तू चू न चुकवता तुझं कार्य कर. तो सांगू लागतो, एक दिवसाने इतकं सर्व होईल? श्रीपाद म्हणतात, होय, जे तू केलं आहेस ते व्यर्थ होईल, म्हणून सांगत आहे कोणतंही काम करताना अखंडपणे पूर्ण करायचं, मध्ये कोणताही खंड आणू नये. तो म्हणू लागतो, मग आता तर दिवस गेला की, आता मग कसं करायचं, आता खूप वेळ झालं. श्रीपादची आई म्हणते, तसं काहीही नाही, आता तरी तू केलंस तरी चालेल, होय ना श्रीपाद? श्रीपाद सांगू लागतो, हो तू आता जरी केलास तरी चालू शकते.
श्रीपादची मम्मी त्या मुलाला सांगू लागते, हे बघ, आपण किती वैद्य केलं, औषधे केलं, पण त्यानं काही बरं झालं का? नाही ना. आता आपण हे तरी करून पाहू. याच्यामध्ये तू काही व्यर्थ आणू नकोस. जे काम आहे ते पूर्णपणे कर, म्हणजे सर्व चांगलं होईल. तो म्हणतो, बरं ठीक आहे, मी करेल. पुढे आपण पाहतो पाटील हा गुरुआईकडे आलेला असतो. तो लाक्याला विचारू लागतो, अरे गुरुआई कुठे आहे? तो सांगू लागतो, गुरुआई स्मशानात गेले आहे. तो म्हणतो, स्मशानात आता कशाला बरं, तिकडे काय काम आहे? लाक्या सांगू लागतो, अरे ते नागनाथासाठी गेले आहेत. आता स्मशान सर्व जागा करतील आणि ते आता तुम्हाला सुद्धा धोका आहे आणि नागनाथाला सुद्धा. पाटील म्हणू लागतो, आता आम्ही काय केलं, आम्हाला का बरं धोका असेल त्यांचा? लाक्या सांगतो, आता नागनाथाला एकट्यालाच म्हणल्यावर कसं होईल, ते गावामध्ये पूर्ण येतील ना सर्व, म्हणून तुम्हाला सुद्धा धोका असेल. पुढे आपण पाहतो जालेंद्रनाथ व कानिफनाथ सांगत असतात, आम्ही आज त्याची परीक्षा घेऊ नागनाथाची. गुरुदेव दत्त सांगत असतात, होय तुम्ही त्याची परीक्षा घेऊ शकता आणि तसेच साधनासुद्धा घ्या. आता त्याला वाटत आहे की त्याच्यामुळे सर्वांना अन्न मिळत आहे, हा त्याला भ्रम झाला आहे, म्हणून तुम्ही त्याची आज परीक्षा घेऊ शकता. जालिंदरनाथ व कानिफनाथ सांगू लागतात, बरं ठीक आहे, आम्ही तसं मग करू आणि सोबत साधनासुद्धा करू, हा एक निमित्त होईल. तसे म्हणून ते दोघेही नागनाथाकडे निघू लागतात. वनामध्ये नागनाथ त्यांना भेटतो. जालिंदरनाथ व कानिफनाथ विचारू लागतात, अरे नागनाथ इकडे कसं काय बरं तू? नागनाथ सांगू लागतो, काही वाटसरू आहेत, त्यांना मला अन्न द्यायचं आहे, त्याच्यामुळे मी इथं आलो आहे. कानिफनाथ विचारू लागतात, अरे मग गावातल्या लोकांचं झालं का देऊन? नागनाथ म्हणतो, हो, आता ते सर्व माझ्यामुळे आनंदी आहेत आणि सर्वांना अन्न मिळत आहे आणि मीच त्यांना अन्न देत आहे. कानिफनाथ व जालिंदरनाथ दोघेही म्हणतात, बरं ठीक आहे, आम्ही आता भिक्षा मागण्यासाठी गावामध्ये जात आहे. नागनाथ म्हणू लागतात, आता गावामध्ये तुम्हाला भिक्षा मिळणार नाही, त्यांच्याकडे कोणाकडेही धान्य नाही, ते कसे काय देतील बरं तुम्हाला? मी तुम्हाला देतो, माझ्याकडे आहे अन्न आणि तुम्ही काय मागशील ते मी देवीन, पंचपक्वानसुद्धा देईल. जालिंदरनाथ म्हणू लागतात, अरे तसं काही नाही, भिक्षा मागण्याची सुद्धा काही अटी असतात, तेवढंच आम्हाला मागावं लागतं. तू सुद्धा तू साधा आम्हासनी पीठ जरी दिलंस तरी आम्ही अन्न बनवून खाऊ शकेन. नागनाथ म्हणतात, साधं पीठ तेवढंच, बरं ठीक आहे. नागनाथ पात्रमध्ये हात घालतो व पीठ येऊ दे असे म्हणतो, पण त्याच्यामध्ये पीठ काही येत नाही. जालिंदरनाथ व नागनाथ म्हणू लागतात, नागनाथ काय झालं, कुठे आहे पीठ? इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.